हाय, हॅलो, नमस्कार, रामकृष्ण हरी. मी स्वाती आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी आपल्या भेटीला घेऊन आलेली आहे आपल्या माऊलींचा, आपल्या माऊलींची म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिलेली स ज्ञानेश्वरी. होय, आज संजीवन समाधी सोहळा आहे माऊलींचा, आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांचा. आणि या संत संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्त एक खूप मोठा संकल्प मला माऊलींनी दिलेला आहे, जो मी त्यांच्या चरणी अर्पण केलेला आहे. माऊलींनी दिला म्हणजे कोणताही चांगला विचार आपल्या डोक्यात येतो तेव्हा असं वाटतं की तो भगवंतांनीच दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की खरंच ही माऊलींची इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, माझ्या त्या सर्व वारकरी संप्रदायाकडून आलेला हा संकल्प आहे आणि म्हणून तो मला पूर्ण करायचा आहे. गेल्या काही वर्षांपासून वारीचा प्रवास घडतोय आणि खूप साऱ्या वारकऱ्यांच्या आशीर्वादाने हा संकल्प नक्कीच यशस्वीपणे माझ्याकडून पूर्ण होणार आहे. आणि संकल्प कोणता आहे तर तो आहे ज्ञानेश्वरी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा. हो, संत नामदेव महाराज असं म्हणतात, नामा म्हणे श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी एक तरी ओवी अनुभवावी. आणि म्हणूनच मीही ठरवलंय की कितीतरी हजार ओव्यांचा हा ज्ञानेश्वरी ग्रंथ छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं सार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा माझा प्रयत्न राहणार आहे. आजपासून त्याची सुरुवात होतीये. तर आज मी फक्त एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला की मी ज्ञानेश्वरी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प केलेला आहे. कितीतरी जणांना त्यांच्या व्यस्त शेड्यूलमुळे, बिझी शेड्यूलमुळे इतका मोठा ग्रंथ अभ्यासणं होत नाही. अनेक कारणं असतात या बिझी लाईफमध्ये आणि त्यामुळे बऱ्याच जणांची अशी विनंती आली की व्हिडिओच्या माध्यमातून तू जर छोट्या छोट्या स्वरूपात, कंटेंट स्वरूपात जर आमच्यापर्यंत हा ही ज्ञानेश्वरी पोहोचवली तर खूप छान गोष्ट होईल आमच्यासाठी. आणि म्हणूनच आता येस, मी दररोज ज्ञानेश्वरीवरचा एक व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करणार आहे. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी का लिहिली आणि आपण दोन हजार चोवीसमधली ही सगळी मंडळी यांनी ज्ञानेश्वरी हे संत वाङ्मय का वाचलं पाहिजे, ज्ञानेश्वरी कुणी वाचावी आणि त्यातून खरंच आपल्याला काय नेमका फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. तेव्हा या प्रवासामध्ये सर्व वारकरी संप्रदाय, विठ्ठल भक्त, संत संतांवरती ज्यांची श्रद्धा प्रेम आहे असे सगळे माझ्यासोबत आहेत. महाराष्ट्र म्हणजे संत, संत परंपरा, संत वाङ्मय आणि म्हणूनच हा महान असा राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र आहे. आणि मला वाटतं आपल्या मातीची ही परंपरा, आपल्या संतांचंही, संतांनी दिलेली ही शिदोरी, मी एक महाराष्ट्राची कन्या म्हणून माझं परम भाग्य तर आहे आणि माझं परम कर्तव्य समजते की हा धर्म आणि या धर्माचा आणि आपल्या संत वाङ्मयाचा प्रचार करणं आपलंच कर्तव्य आहे. आणि हे आद्य कर्तव्य समजून मी आजपासून माऊलींच्या या ज्ञानेश्वरीचा प्रचार प्रसार करण्याचं काम हाती घेतलंय. मला पूर्ण विश्वास आहे आपल्या सगळ्यांना नक्कीच ते आवडेल.
प्रेम राहू द्यात, आशीर्वाद राहू द्यात. या प्रवासात सोबती होऊया आणि आपल्या संतांचं वाङ्मय अभ्यासून, अनुभव करून आपल्या आयुष्याचं सार्थक करूयात. रामकृष्ण हरी.